आम्ही चाललेलो आहे अष्टविनायकला.
खरेदीचे जास्त एक्साइटमेंट आहे. तर भाऊ खरेदी चालू करा. अरे आता लेडीज जॅकेट बघतीये.
छोटा कोलगेट, छोटा साबण सर्व लागणार आहे. Hey guys, good morning and welcome to our new blog. So आज आहे ना आम्ही सर्वच खूप जास्त खुश दिसत असणार आहे, कारण की आम्ही चाललेलो आहे अष्टविनायकला. आता नाही चाललेलो आहे, आता आम्ही ना तयारी करायला चाललेलो आहे, म्हणजे थोडंफार सामान वगैरे घ्यायचंय, शॉपिंग वगैरे करायची, त्यासाठी आम्ही बाहेर चाललेलो आहे. सर्वात आधी तर आम्हाला शॉपवर जायचंय. शॉपवर ऋषीचं थोडंफार काम आहे, ते काम करून आम्हाला डायरेक्ट डीमार्टला जायचंय. डीमार्ट म्हटलं की आम्ही जास्तच खुश राहतो.
यांना ना फिरायची जास्त एक्साइटमेंट नाहीये, पण खरेदीची जास्त एक्साइटमेंट आहे. आणि हर्षदला तर डी मार्टच फिरायचंय, म्हणजे खेळायच्या गाड्या जिथं असतं ना त्या सेक्शनला तो पडलेला राहतो.
हा
आणि खेळायच्या गाड्या मला पण आवडतात, मी पण तिथंच असतो. मी पाण्याच्या बॉटल आणि ते काय बिनकामाचं सामान तर मी पहिले हातात घेतो, आणि माझ्या हातातून सामान जे घेतं हिसकून ते मम्मी ना आरोही. आणि जाता आता आहे ना, आता पहिले आम्हाला शॉपवर पण जायचंय. शॉपवरती फर्निचरचं काय काम झालंय काय नाही आरोही ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आता भरपूर सारं काम आपल्या शॉपवरती झालेलं आहे. आरोही दोन दिवस नव्हती, सो आरोहीला काहीच आयडिया नाही आहे. बट आरोही आता तू पहिल्यांदा बघते आपलं शॉप, आपलं काउंटर वगैरे पण काम झालेलं आहे आता बऱ्यापैकी. आणि ते शेल्फचं त्याचा बेसमेंट पण उभा झालेला आहे. आणि आज बहुतेक फॉर्मायका शीट वगैरे पण लागणार आहे. आता ना तुम्हाला ते लगेच बघायला भेटणार आहे. आता सध्या आम्ही ट्रॅफिक सिग्नल मध्ये थांबलेलो आहे.
अरे बरं झालं तू पाण्याची बॉटल बोलला ना, तर आपल्याला पाण्याच्या बॉटल पण घ्यायच्या आहे बरं का मोंढ्यातून. हा लक्षात ठेव, आजच आणून ठेवू. म्हणजे
जारच घेऊ ना आपण,
जार घेऊ आपण.
जार घ्यायचा का?
जार घेऊ. हा
हो.
जार भरून पण घेता येतो मग कुठून पण.
हा. आणि आता हिवाळा एवढं पाणी लागत नाही तसं पण.
हा जास्त लागत.
जार पण जास्त फुल नाही भरायचं मला असं वाटतं, कमी भरून न्यायला तरी जमतो.
तुमची तयारी झाली का? आईने बघ ना नवीन ड्रेस घेतले होते बरं का फिरायला जायला, आणि सगळे पहिलेच घालून बसल्या. तीन चार ड्रेस,
आणि जेव्हा फिराय आणि जेव्हा फिरायला जायची वेळ येईल ना तेव्हा मग मी जुने कपडे घालेल. मग मला कपडेच कुठे, तुम्हीच कपडे काढते असं म्हणेल.
नाही नाही नाही, मला हेच घालणार ना.
सगळे नवीन कपडे आता कोण खराब करून टाकला?
एक एक वेळेसच घातले ना ग.
मग तिकडं नवीन नवीन घालायचे ना मस्त.
नाही, हेच घालायचे. साडी घ्यायची काही.
आणि आता पहिलं सांगतो रे भाऊ, चाललंय एखादा दिवस शिल्लक लागला तरी चालेल, मग आरामशीर सगळं फिरायचं, सगळं सगळं सगळं. आणि भांडायचं नाही, तणका करायचं नाही कोणी, माझ्यासोबत तर बिलकुल भांडायचं नाही. <laughs>
<laughs> नाही तर मी गाडी सोडून पळून जाईन म्हणा. कसं बोंबलत.
मला जे आवडलं ते मी घेईल, मला जे आवडलं ते मी खाईन.
मग घेईन काय तू घ्यायचं नाही, विषय काढायचा काय
हा घे पण, पण कामाच्या गोष्टी घे.
किती खाणार आहे?
तू काय पानसट पुनसट त्या गाड्या गुड्या घेतो एवढी एवढूशा.
नाही, मला एकदम क्यूट गणपती बाप्पा आणणे आपल्या नवीन शॉप मध्ये ठेवायला, किड्स वेअर मध्ये.
हा ते चालतं, हा ते चालतं.
काय घ्यायचं घे, पण
जरा असं लिमिट शिर.
बरं बरं मॅडम, बरं बरं प्रभू.
लय भारी व्हिडिओ येतोय तुझा, इतका भारी दिसतोय ना तू. सनलाईट डायरेक्ट फेसवर होता तर आता काळा झाला.
नाही मी सगळ्या नाही मी सगळ्याच अँगलने गोड दिसतो.
नाही आता काळा दिसतोय पूर्ण, डोळे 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 काळे दिसताय.
काळा काळा काळा
मम्मी हर्षद जास्त काळा आहे की मी काळा आहे तेवढं सांग.
कोण कोण काळा आहे?
मी काळी तर दोघं
नाही नाही सांग.
<laughs>
अरे तू ट्रू व्ह्यू दे, हर्षद आणि माझ्यामध्ये कोण काळा आहे?
दादाच आहे. दादा सुंदर
तू आहे
हा
आहे.
तू
हा.
हा चुप.
माझी बेइज्जत होईल त्यामुळे मी माग आलो.
नाही, त्याची त्याची त्वचा
तो गोरा आहे पण फेस कट तुझा चांगला आहे.
हा मग नाही नाही थांब थांब.
हा तर बघ मी गोर आहे, बघ मी गोर आहे.
हँडसम कोण आहे मम्मी?
कोण आहे?
नाही <laughs> सांग नाही का दोघांमध्ये कोण हँडसम आहे?
तो येणार आहे.
हा,
तू कसे पण कपडे घातले की छान दिसतो, छानच दिसतो तू लहानपणापासून.
येस, फुगला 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 फुगला.
मुलींचे पण मुलींचे पण दादा दादानी
मुलींचे पण कपडे घातलेत मी सुंदर
हो रे, छान.
एकदा काय आणलं
त्यांनी एकदा माहिती का, अं, आपले तिथं गणपतीच प्रोग्राम होता ना, तर लावणी केली होती, घागरा घातला होता, इतका छान दिसत होता ना.
मी तुला किती वेळेस म्हणते तू पोरगी असती लय सुंदर दिसला असता, किती वेळेस म्हणते मी तुला.
मी सांगितलं, मी पळून पण गेलो असतो.
<laughs> नको, बरं झालं मग तू पोरगी नाही बनला.
आणि आरोही दिदी आणि एकदा आहे ना दिवाळीच्या टायमाला दादा सिटीत गेलता तर एका मुलीचा स्टॉप घेऊन आलता, म्हणजे लेडीजच्या शॉप मध्ये गेला.
काही सांगते का, स्वेट शर्ट होता असं फुलवालं, पण ते चिटकत होतं बॉडीला, एकदम कमी साईजचं होतं ते, त्याला टॉप म्हणता येड.
हा. आणि ऋषीने ना गाडीला डॅश कॅम वगैरे बसवलेले आहे ना, हे बघा इथे कॅमेरा वगैरे बसवलाय, बॅक साईडला पण बसवलाय. त्यामुळे ना आता कुठे पण गाडी पार्क केली ना तर आम्हाला टेन्शन नाही, सगळं रेकॉर्ड राहत आहे ना.
हा, टाइम लॅप्स मध्ये.
हा, आणि कोणी आपल्या गाडी सोबत छेडछाड पण केली ना, मीन्स असा जोरात हात मारला काही केलं ना तर गाडी डायरेक्ट वाजायला लागते. हे बघा अशी वाजते. तर आता आम्ही आलेलो शॉपमध्ये. शॉपमध्ये बघा ना काउंटर वगैरे झालेले, हे शेल्फचे पण काम अर्धे अर्धे झालेले, फक्त मधले शेल्फ टाकायचे बाकी आहे ना आता. हे काय
हे बहुतेक यल साईडचं असेल हे.
आणि चेंजिंग रूम पण झालेली, त्याला दरवाजा बसवायचा आहे फक्त. वाव, भरपूर काम झालेलं आहे, लवकर होईल आता, फास्ट फास्ट. हे काढून टाकायचंय ना आपल्याला. ऋषी मध्ये काय करणार आहे?
इथं मध्ये पण स्टोरेज असणार आहे, समोर स्टोरेज, इथं स्टोरेज, बॅक साईडला स्टोरेज. आणि हे जे पहिलं असं आहे ना, ते इथं पण पूर्ण असंच फर्निचर मध्ये सेम टू सेम असंच बनणार आहे.
हा,
आणि त्याच्यावरती पण कम्प्लीट तिथपर्यंत स्टोरेज असणार आहे. चेंजिंग रूम
इथे मला सांगितले पॅक होणार आहे की असं ओपनच राहणार आहे? ओपनच कप्पे राहणार आहे का इथले?
हा ओपनच कप्पे राहणार आहे, कारण कसं आहे, नाही नाही आणि समोर आपल्याला जागा कमी भेटते ना, त्याच्यामध्ये समोर ओपनिंग करायला जागा राहणार नाही, म्हणून ते आपले जे ओपन असणार आहे.
हा, पॅकचं काही गरज नाहीये. हा ओके.
पण वरतून पण तसं कंटिन्यू येणार आहे. सो वरचं पण जे आहे ते पूर्ण काम येणार आहे आपल्याला.
हा, वरती पण ठेवता येईल ना पूर्ण मस्त.
आणि आपण इकडे पण आहे ना असे ड्रॉवर वगैरे करून घेणार आहे. तर काही आरोहीनी ना आता मस्तपैकी दुकानातून कपडे काढलेले ट्रिपसाठी. ए मॅडम, झाली का शॉपिंग?
झाली.
चला.
अहो, म्हणले नाहीत का मग?
कुठं चल ना.
चला, मी बी घेऊ का एखादा?
हा घे ना, याला फ्रॉक काढ मग मी एक.
फ्रॉक नाही घेत घेत मला.
नाही रे, फ्रॉक घे, तुला एक फ्रॉक चांगला दिसल.
तर आम्ही शॉपवर आलेलोच होतो, मग मी एक मस्त पैकी चान्स मारला आणि खूप सारे कपडे घेतले. ऋषीन मला शॉपिंग करून दिलेली आहे. Thank you ट्रिपसाठी शॉपिंग करून.
आपल्या सह्याद्रीमधून.
येस, आपल्या सह्याद्रीमध्ये. मग मी थोडे बाहेरून घेणार आहे, एवढे भारी भारी कपडे आणून ठेवतो. मग मला आहे ना मन असं विचलित होतं माझं, हा ड्रेस घेऊ की तो ड्रेस घेऊ. मी किती कमी ड्रेस काढते ना, फक्त तीन कपडे काढले मी.
हा मग पाडती काय मला रोडवर मग.
का वाजवतोय बिनकामाचं?
ए पंढरनाथ, हे बघ मारते.
विचार ते विचार.
आता आलोय आम्ही डीमार्टला आणि आमच्या सोबत आहे ना पंढरनाथ शेट पण आलेले. पंढरनाथला एक आदत आहे माहिती का, गाडीत बसला की पहिले स्नॅपचॅट काढतो आणि असं लपून छपून स्नॅप घेतो. त्याला वाटतं दादाची नजरच नाहीये. आणि डीमार्टला आलोय तर बघा आता काम घ्यायचं तर काहीच नाही आम्हाला, तसं बघायला गेलं तर थोडंफार ट्रिपचं सामान घ्यायचं, पण बिनकामाचं एवढं सामान होऊन जातं ना आमचं की बस. आणि त्यात आरोही बिलकुल बिनकामाचं सामान घेत नाही, सगळ्यात जास्त बिनकामाचं सामान घेतो हर्षद.
हर्षद घेतो मग मी बिनकामाच सामान.
आम्ही तुम्हाला काहीच घेऊ देणार नाही.
अच्छा, म्हणजे त्याच्या यायच्या पहिले आपल्याला बिल मारणं पडेल मग आता. चला रे भाऊ, खरेदी चालू करा. फळा यांच्या पुढे.
चला चला.
आले आले हर्षदने आता ट्रॉली घेतलेली आहे. बस हर्षद त्याच्यात. ए नाही रे, लहान पोरांसाठी ते चिवडा ते घ्यायचंय ना इकडं. हा चिवडा घ्या, हा छान असतो. आतापर्यंत आम्ही कोल्ड ड्रिंक घेतली आहे, मँगो ज्यूस, हा चिवडा और ये चिवडा. तर मम्मीने त्यांची खरेदी चालू झाली तोपर्यंत आता निवृत्ती म्हणजे पंढरनाथ शेठ आणि मी इकडे फिरतो आता. ए यार तू भी हमारे तरफ, तुम जाओ ना उधर लेडीज की तरफ.
हा हा नाही नाही नाही,
तर हे सेक्शन आहे जे माझं खूप जास्त फेवरेट आहे आणि हर्षदचं पण.
माझं पण.
तर आपल्या शॉपमध्ये लेडीजचे जॅकेट तर नव्हते, सो अरे आता लेडीज जॅकेट बघतीये. नाही ग, चांगलं वाटत नाही. माकड टोपी घेणार आहे. उलटी आली.
उलटी झाली ती. हा, आता ओके.
हा, नाव it's okay. हे भारी आहे. हो. ए यार, मी काहीतरी घाललो असतो, जॅकेट घाललो असतो का?
ठीक आहे.
नको आता भारी.
तर आम्ही डीमार्टला तर आहे ना थोडंफार खायच्याच गोष्टी घ्यायला आलेलो होतो, पण आम्ही बघत स्वेटर बसलेले, पण आम्हाला ना एक पण स्वेटर नाही आवडलेले. सो आता आम्ही असं ठरवलंय की स्वेटर आम्ही बाहेरून घेऊयात. तर कोलगेट, छोटा साबण सर्व लागणार आहे, तर ते पण आता घेऊन टाक.
एक वॉश बॅग पण घेऊन टाक ना.
नको, तुझ्याकडे आहे ना.
आम्ही ना डीमार्ट मध्ये बॅट बॉल खेळत बसलो. ही बॅट घे ना, ठीक आहे मग. तर आता हर्षद गेला बॅटिंगला. आउट. होय.
आमचं पहिल्यांदा बिल आहे ना हजाराच्या खाली आलेलं आहे. मेन म्हणजे एवढे सर्व आलेलं आहे आणि हजाराच्या खाली बिल पहिल्यांदा आलंय. आम्ही पण आमच्या पर्सनल गोष्टी नाही, सर्व खायच्या. त्यांचं बघा ना काय चालू आहे, ते ट्रॉलीवर उभा आहे. ए पडशील बाबा. पहिल्यांदा आम्ही ना विचारपूर्वक सर्व सामान घेतलेलं आहे आणि कामाचं कामाचं घेतलेलं आहे.
मला जी शॉपिंग करायची होती ना ती शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि आज फर्स्ट टाइम आमची खूप कमी खरेदी झाली. आणि आता आम्ही चाललोय आपल्या नवीन घराकडे. तिथे ते इंटेरियर वाले वगैरे पण येत आहे, त्यांना आपल्याला सगळं आपलं घर दाखवायचंय, परत काय काय पॉईंट होणार ते सगळे त्यांच्याकडनं लिहून घ्यायचे. त्यासाठी आरोहीने डायरी वगैरे पण घेतलेली आहे. आणि आता आहे ना गिअर टाकताना अडकला होता ना, तर मग गिअर थोडासा खर्र वाजत नाही का, तसं वाजला ना तर आरोही लगेच समोरच्या गाडीवाल्याला शिव्या घालायला लागली. म्हणजे थोडा थांबला असता मेला तर काय झालं असतं म्हणे. काय झालं होतं मध्येच?
अरे मग खरं थोडं थांबायचं, मला वाटलं तो घासलाच आपल्या गाडीला, मी किती घाबरले होते.
नाही नाही, ते गिअर आहे ना वाजत असतो कधी कधी.
तर आता आम्ही आलेलो आहे घराकडे, कारण की ना इथे इंटेरियर डिझायनर येणार आहे आणि त्यांना ना आम्हाला सांगायचंय काय काय करायचंय, कसं काय करायचंय. ते जे सांगणार आहे ना की हे हे आम्ही करून देणार आहे काय, ते ऋषीच बोलणार आहे. पण आम्ही फक्त असं आम्हाला काही ॲडिशनल सांगायचं असलं तर ते सांगायला आलोय. जेव्हापासून डॅश कॅम बसवलाय ना गाडीला ऋषीचं, तर ते चालू आहे नुसतं त्या डॅश कॅम मध्ये बटणं दाबत राहतो किंवा मग काहीतरी चालू करत राहतो, फोनमध्ये बघतो त्याचा आवाज येतोय का बघतो, टाइम लॅप्स येतोय का बघतो, नाहीतर मग आहे ना गाडी लॉक करतो आणि परत गाडीला असा हात मारतो, म्हणजे ती वाजती.
आता आलोय आम्ही घराकडे आणि ते इंटेरियर वाले अजून आले नाहीये. सो आता आपण चला वरती जायचं का? नाही, इथंच थांबा आपण. इथून त्यांच्याकडून काय काय करून घ्यायचं. आरोही डायरी ते काढून घ्या ना, तुम्हाला काय काय पाहिजे ते लिहून घ्या. पार्किंग पासून चालू करा. इथं बटन आहे,
चावी माझ्याकडे नाहीये.
डायरीत पार्किंग मध्ये काय करायचं ते पार्किंग लिही आणि त्याच्या पुढे लिहून घे सगळं. आरोही आहे ना पहिले सगळी लिस्ट करते. पार्किंगचं मेन गेट लिहिलं. नाही नाही पेन नाही का, एम ए आय एन नाही ना का, यम नीट काढ ना, त्यांना पण कळलं पाहिजे ते एक्सप्लेन करताना.
मेनच आहे ना. ए मेन तो माझा. हा मेन.
हा, तिथं तीन लाईट ऍड करणं लिही फ्रंटला. एक नंबर लिही मेन गेटला डेकोरेटिव्ह तीन लाईट.
तर आता आम्ही आलोय घरी आणि त्या नवीन घराचं काम आहे ना ते आम्ही सर्व त्यांना एक्सप्लेन वगैरे केलं, पॉइंट जे होते ते क्लिअर केले आणि घरी आले आले लागला फेस क्लिनिंग करायला.
केलंच पाहिजे.
आमचे जेवण वगैरे झाले आणि ऋषी पण घरी आलाय. आम्ही तिकडून आले आलाय ना, ऋषी पहिले बिर्याणी खायला गेला होता.
यस. आणि मी माहिती का फूट मसाज पण केली एका ठिकाणी, पंचकर्म ते असं कॉपरचं असतं ते गोल गोल फिरतं, त्याच्यावर पाय ठेवले, मस्त आलं भारी वाटलं.
भारी वाटलं का?
आता गरम पाण्यात मस्त पाय धुवायचे.
ऐक ना, इकडे ना तुझ्या फ्रेंडनी ना हे चॉकलेट दिले.
हा ते नाही का अमेरिकेचे चॉकलेट आहे,
हम्म अमेरिकेवरून चॉकलेट आणलेले. तर ऋषी बघा ना कशा चॉकलेटी मांडून बसलाय आणि एक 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 खात बसलाय.
वेगवेगळे फ्लेवर आहे, काही काही चावताच येत नाही इतके हार्ड आहे. तर काही या ठिकाणी ना आरोहीने बघा ना पूर्ण लोकेशन वगैरे लिहिलंय, कुठून कसं जायचं. तर आरोही आता एक्सप्लेन करणार आहे आपल्याला कसं जायचं मॅडम आपल्याला.
हे बघा अष्टविनायक दर्शन पूर्ण तुम्हाला कळावं म्हणून, मला तर एकदम टोटली एकदम भारी कळतंय बरं का, कारण की मी लिहिलेलं म्हणून, पण तुम्हाला मी एक्सप्लेन करते.
मला कळतं आहे बघा.
हे बघ,
नाही मी करतो थांब. छत्रपती संभाजीनगरवरनं आपल्याला निघायचंय मॉर्निंगला, मग आपण पोहोचणार आहे मोरगावला. तू
अरे ही ती प्लॅनिंग नाहीये, हे डिस्टन्स वगैरे आणि किती तास लागणार ते लिहिलेले आणि कुठून कुठं जायचे ते लिहिलेले. डी म्हणजे किती वाजता कुठे राहणार आहे आपण, दर्शनाला किती वेळ लागल, जेवण कधी करायचं, काय काय ते सर्व इकडे लिहिलेले. आणि तीन दिवस आपल्याला तिथं राहायचंय आणि तीन दिवस स्टे करावं लागणार आहे म्हणजे आपल्याला.
म्हणजे आपला टोटल प्रवास किती दिवसाचा आहे?
त्यानंतर रिटर्न तसं चार दिवस पकडून, चार रात्र तीन दिवस असं या ठिकाणी.
अच्छा, म्हणजे टोटली पाच दिवस पकडून चालतो मी.
हा एखादा दिवस जास्तच पकड, कारण की मागं पुढे झालं कुठे गर्दी वगैरे असली तर.
तर काही जेव्हा आम्ही निघायच्या पहिले ना, कारण भरपूर फिरायचं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही प्रॉपरली प्लॅनिंग केलेली आहे. आणि हे बघा आता मी असं दाखवून देतो, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट मारून सुद्धा ह्या प्लॅनिंगचा पूर्णपणे फायदा घेऊ शकता जर तुम्हाला जायचंय तर. आणि आपले व्लॉग बघायला विसरू नका, ज्यामध्ये तुम्हाला कम्प्लीट अष्टविनायक दर्शन घरी बसल्या बसल्या होणार आहे आणि कळणार पण आहे
हा पूर्ण माहिती देणार आहे, कुठून किती किलोमीटर लागलं, किती वेळ लागला आणि कुठं काय थांबायचं, कुठं काय क्लीन सर्व सांग.
कुठं खायचं, सगळं सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटणार. तर सकाळी ना आरोहीने मला काही आंघोळ करू दिली नव्हती, तिने माझं गरम पाणी घेऊन टाकलेलं होतं. आल्या आल्या तिथं बुरशी चालू होती तिकडनं आली तर. आणि आता ना तिची प्लॅनिंग वगैरे झालेली आहे, तीच ती वाचत बसलेली आहे सगळी प्लॅनिंग वगैरे. आणि आम्हाला ना ॲक्च्युली उद्याच निघायचं होतं, बट आम्ही परवा मॉर्निंगला लवकर निघणार आहे, अर्ली मॉर्निंग चार साडेचार पाच वाजता निघणार आहे, जेणेकरून आहे ना लवकर लवकर पोहोचू, दर्शन वगैरे घेऊ आणि तुम्हाला व्लॉग बघायला सुद्धा खूप जास्त मजा येणार आहे. काय आरोही काय सांगशील?
येस, खूप मजा येणार आहे. आता आहे ना तू पण आवर, मी की नाही तुला हे सर्व एक्सप्लेन करते कशी कशी प्लॅनिंग आहे, कारण की तुला हे काही कळणार नाही माझी काय खिचडी पकवून ठेवलेली मी. सो मी तुला जेव्हा सांगेल ना तेव्हा तुला प्रॉपर ते कळेल. आणि आता आहे ना माझी ना तब्येत थोडीशी मला डाऊन वाटते, कारण की मला सर्दीसारखं वाटते, असं सनसन होतंय डोकं. तर मी अभि ना बाहेर गेलाय ना तर त्याला गोळ्या वगैरे सांगितले, मी एकदा गोळ्या घेते आणि डायरेक्ट झोपून राहणार आहे आता. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.